नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? मंडळी, सगळीकडे पाऊस पडला आणि आता सध्या सगळीकडे पाऊस गायब झाला. असो, निसर्ग आहे, त्याच्यामुळे पाऊस ऊन वारा आहे, येतच राहणार. आपल्याला सगळ्यांना आनंदाची गोष्ट सांगायची ही की आपली इंडिया जी ऑलिम्पिक स्पर्धा चालू आहे, या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपले जेवढे स्पर्धक सहभागी झालेत ते अत्यंत छान प्रकारे खेळून आपल्या इंडियाला मेडल मिळवत आहेत. त्याच्यामुळे सर्वप्रथम त्या सगळ्या खेळाडूंचं अभिनंदन आणि ऑल the best. Team छान पद्धतीने आपले इंडियातले जे प्लेयर आहेत ते परफॉर्मन्स दाखवत आहेत. सो ऑल the best सगळ्यांना, खूप खूप अभिनंदन जे जिंकले त्याचे. त्याचबरोबर मंडळी, आजचा विषय आहे म्हणजे आज आपण जाणार आहोत आपलं बोरिवलीमधलं श्री स्वामी समर्थ मठ आहे त्या ठिकाणी जाणार आहोत आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहोत. हे स्वामी समर्थांचं मठ आहे, हे वजिरा नाका आहे बोरिवली वेस्टला. सो तुम्ही जर स्टेशनवरून यायचं झालं तर स्टेशनवरून तुम्ही रिक्षाने येऊ शकता, त्याचबरोबर बसही आहेत वजीर नाक्यासाठी. सो तिथे स्वामी समर्थांचं मठ आहे, त्याच बाजूला गणपती बाप्पाचं मंदिरही आहे. तर तिथे यायचं झालं तर त्याच्या आजूबाजूला फिरण्यासारखं ठिकाण म्हणजे सावरकर गार्डनही आहे बाजूला. सो मंडळी, आपण जाणार आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तिकडची आरती होते, संध्याकाळची आरती अनुभवण्यासारखी असते आणि आज गुरुवारही आहे, तर आरती आपण पाहणार आहोत आणि आरतीचं दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर स्वामी समर्थांचंही दर्शन घेणार आहोत. सो मंडळी, तुमचा जास्त वेळ न घेता मी चाललो आहे तुम्हाला घेऊन वजीर नाक्याला. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, Sam safarnama vlog या इंस्टाग्राम IDला. सो चला मंडळी, जाऊया. मंडळी, आपण आता वजिरा नाका गणेश मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण जर सरळ चालत गेलो तर आपल्याला डाव्या बाजूस श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ पाहायला मिळेल आणि उजव्या बाजूस वजीर नाक्याचं गणपती बाप्पाचं मंदिर पाहायला मिळेल. चला तर आपण हळूहळू पुढे जाऊयात. संध्याकाळ झाली असल्यामुळे मठाच्या परिसरात आपल्याला भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळतं. मीही हळूहळू मठाच्या दिशेने पुढे पुढे सरकत होतो आणि मठात आल्यानंतर भक्तिमय वातावरण आपल्याला अनुभवायला मिळालं. मी थोडं लवकर आल्यामुळे मी सर्वप्रथम स्वामींचं दर्शन घेतलं. मंडळी, गुरुवार असल्यामुळे इथे गर्दी होती. हळूहळू दर्शनाची पुढे रांग सरकत होती आणि हळूहळू भाविक स्वामींचं दर्शन घेऊन पुढे पुढे जात होते. बराच वेळ रांगेत थांबून स्वामींचं दर्शन घेतलं.
थोड्याच वेळात स्वामींची आरती चालू होणार होती. या व्लॉगमध्ये आपल्याला स्वामींची आरती ही अनुभवता येईल, त्याचबरोबर स्वामींचे दर्शनही घेता येणार आहे.
I hope मंडळी तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.